ठाकरे गटाने लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यामध्ये 17 जागांवरील नावे जाहीर करण्यात आली आहेत. यामधील महत्त्वाचे नाव म्हणजे अनंत गीते. अनंत गीते यांना रायगड लोकसभा मतदारसंघातून ठाकरेंनी पुन्हा मैदानात उतरवले आहे. त्यामुळं आता रायगड लोकसभा मतदारसंघात मैदान तेच, उमेदवारही तेच आहेत आणि त्यामुळे आता अनंत गीते की सुनील तटकरे रायगड सर करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. shivsena ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackery यांच्या आदेशानुसार उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली आहे. यामध्ये रायगड लोकसभा मतदारसंघातून ठाकरेंनी पुन्हा अनंत गीतेंना उमेदवारी दिली आहे, तर त्यांच्या विरोधात rashtrawadi congress ajit pawar गटाकडून सुनील तटकरे मैदानात उतरले आहेत. त्यामुळं 2019च्या लोकसभा निवडणुकीत जे उमेदवार मैदानात होते तेच उमेदवार पुन्हा आमनेसामने आले आहेत. दरम्यान 16 उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आली असली तरी मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून अनिल देसाई हे निवडणूक लढवणार असल्याची माहिती shivsena ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, रायगड लोकसभा मतदारसंघातून मैदान कोण मारणार? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.